शिवसेना भवनासमोरच्या बॅनरची सध्या जोरदार चर्चा Mumbai मध्ये सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेच्या संयुक्त विजयी मेळाव्याच्या निमित्तानं ठिकठिकाणी अशी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि दादरमध्ये लागलेला हा एक बॅनर आहे. नव्या बॅनरमध्ये उद्धव आणि raj Thackeray यांच्यासोबत आदित्य आणि अमित ठाकरेंचे सुद्धा फोटो झळकतात. महाराष्ट्राची सुवर्ण पहाट 5 जुलै असं या बॅनरवर आशय लिहिलेला आहे. दादरसह परळ, वरळीमध्ये सुद्धा हे असे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत.
5 तारखे
त्यामुळे सध्या Mumbai मध्ये ज्या ठिकाणी ठाकरे बंधूंचं वर्चस्व आहे, ज्या ठिकाणी शिवसेनेचं मनसेचं वर्चस्व आहे, अशा ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
येत्या 5 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसेचा विजय मेळावा होणार आहे आणि त्याच अनुषंगाने Shivsena Bhavan यासमोर बॅनरबाजी झाल्याचं पाहायला मिळते आहे. शिवसेना भवनच्या यासमोर महाराष्ट्राची सुवर्ण 5 जुलै, मराठी माणसाने एकजूट व एकत्र व्हावे हीच काळाची खरी गरज व ताकद, अशा आशयाचे बॅनर या परिसरात लागल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच 5 तारखेला जो विजय मेळावा होणार आहे त्यामध्ये शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचबरोबर मनसे मोठ्या प्रमाणात शिवसैनिक वरळी डोम येथे येणार आहे आणि त्याच्यासाठीच लोकांमध्ये जागृती व्हावी. ज्या प्रकारे दोन्ही पक्षांनी सरकारवर दबाव आणला आणि हिंदी भाषेचा जो GR काढला होता तो सुद्धा मागे घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहे आणि सर्वांमध्येच उत्सुकता आहे. त्याच अनुषंगाने या सगळ्या ठिकाणी Mumbai त बॅनर लागल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. अशा प्रकारची जी निमंत्रण पत्रिका आहे ती छापण्यात आलेली आहे आणि raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी हे निमंत्रण दिलेलं आहे. अशा प्रकारचे हे Mumbai त अनेक ठिकाणी असे बॅनर लागल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच आता उत्सुकता आहे ती 5 जुलैला होणाऱ्या या विजयी मेळाव्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश बिशेचा, Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.
Zee 24 Taas.